महायुती सरकार मध्ये जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अधिकाऱ्यांवर मोठा निर्णय घेतला आहे आतापर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावर पालकमंत्र्यांची संपूर्ण पकड होती कोणत्या प्रकल्पाला किती निधी द्यायचा कोणत्या आमदारांच्या मागण्यांना प्राधान्य द्यायचं हे ठरवण्याचा सर्वाधिकार त्यांच्या हातात होते मात्र पालकमंत्र्यांच्या या मनमानीवर आता सरकारनं लगाम घालण्याचा निर्णय घेतला असून निधी वाटपाच्या नवीन धोरणास राज्य मंत्रिमंडळानं मंगळवारी मंजुरी दिली आतापर्यंत डीपीटीसी निधी वाटप पूर्णपणे पालकमंत्र्यांच्या हातात होते कोणत्या आमदाराला किती निधी द्यायचा आणि कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचं हे तेच ठरवत होते यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना जास्त निधी मिळतो तर विरोधी पक्षांच्या आमदारांच्या कामांकडे दुर्लक्ष होतं अशा अनेक तक्रारी सातत्याने येत होत्या या मनमानी कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललंय राज्य मंत्रिमंडळानं मंजूर केलेल्या नवीन धोरणानुसार जिल्हाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांच्या मंजुरीनं जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून पाच टक्क्यांपर्यंतची रक्कम तातडीच्या किंवा आपत्कालीन खर्चाच्या वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे यामुळे निधीचा राजकीय गैरवापर थांबेल असा दावा सत्ताधाऱ्यांनी केला आहे या, के या निर्णयामुळे आता कोणत्याही एका पक्षाच्या आमदाराला झुकते माप देना, शक्य होणार नाही असं म्हटलं जात महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा